देवाची आरती झाल्यावर आरतीचं ताट फिरवलं जातं आणि उपस्थित सगळेजण त्या ज्योतीवरून तळहात फिरवून तो मस्तकी लावतात त्याला आरती ग्रहण असं म्हणतात मात्र आरती झाल्यावर ती ग्रहण का करावी आणि आरती ग्रहण करताना ही आरती दिव्याची असावी की कापुराची यामागं नेमकं काय कारण आहे चला जाणून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा तर घर असो किंवा मंदिर देवाची पूजा झाल्यावर घंटा आणि शंखनादासह आरती केली जाते आरती शिवाय कोणतीही पूजा अपूर्णच मानली गेली आहे म्हणून पूजा सुरू करण्यापूर्वी अनेक जण आरतीची थाळी सजवून बसतात पूजेत आरतीचं इतकं महत्व आहे की याचं उत्तर स्कंद पुराणातही मिळत या पुराणात म्हटलंय की जर एखाद्या व्यक्तीला मंत्र माहिती नसतील पूजेची विधी माहिती नसेल मात्र तो फक्त आरती करत असेल तर देव त्यांची पूजा पूर्णपणे स्वीकार करतात याचबरोबर आरतीचं धार्मिक महत्व असून वैज्ञानिक महत्वही आहे आरतीच्या थाळीत कोणत्या वस्तूंचा वापर केला जातो तर आपल्या मनात आधी येतं वाती तूप कापूर फुले चंदन या सर्व वस्तू त्यात वात ही शुद्ध कापसापासून तयार केली जाते त्यात कोणत्याही प्रकारची भेसळ नसते त्याचप्रमाणे तूप हेही दुधाचं मूलद्रव्य आहे कापूर आणि चंदन हेही शुद्ध आणि सात्विक पदार्थ आहेत आरतीत वाद तूप आणि कापूर लावला जातो तेव्हा वातावरणात एक अपूर्व सुगंध पसरतो त्यामुळे आसपासच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ लागतो याचबरोबर आरतीमध्ये वाजणाऱ्या शंख आणि घंटीच्या स्वरासह ज्या देवतेला ध्यान करून गायन केलं जातं त्याचं आव्हान केलं जातं त्याच्याकडे मन केंद्रित होतं ज्यामुळे मनात चालणाऱ्या द्वंद्वाचा अंत होतो आपल्या शरीरातील झोपलेली आत्मा जागृत होते आणि ज्यामुळे आपलं मन शरीर ऊर्जावान बनतं आणि असं वाटतं की साक्षात ईश्वराची कृपा मिळत आहे शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे देवाची आरतीज आरतीज आरती झाल्यावर आरतीचं ताट फिरवलं जातं आणि उपस्थित सगळेजण त्या ज्योतीवरून तळहात फिरवून तो मस्त लावतात त्यालाच आरती ग्रहण करणं असं म्हणतात पण हे आपण नेमकं का करतो आणि आरती ग्रहण करण्याची विधी काय देवाची आरती झाल्यावर निरंजनाच्या ज्योतीवर दोन्ही हातांचे तडवे धरून त्यांचा विविध गत्रांना म्हणजे अवयवांना स्पर्श करणं हे विधीयुक्त आरती ग्रहण म्हटलं गेलंय एकदा आरती ग्रहण केल्यानंतर ते निरंजन पुन्हा देवाला ओवाळत नाहीत मात्र कापूर आरतीचं आरती ग्रहण वर्ज्यमानलं गेलंय कारण कापराच्या काजळीनं हात काळा होऊन तो चेहऱ्याला लागू शकतो म्हणून तेलाच्या शिवाय कापराच्या आरतीचं ग्रहण करू नये आरती ग्रहण हे देवाला ओवाळल्या जाणाऱ्या केवळ तुपाच्या निरंजनानंच करावं निरंजनासाठी शुद्ध साजूक तूप आणि कापसाच्या वाती वापरल्यास आरती ग्रहण अधिकाधिक लाभदायी ठरतं असं सांगितलं जातं याचबरोबर आरती ग्रहण मुख्यतः नेत्र मुख मस्तक या अवयवांना होत असलं तरी विशेष करून व्याधा आणि सूज असलेल्या अवयवांना केलेल्या आरती ग्रहणाचा हस्तस्पर्श आरोग्यदायी ठरतो असंही म्हणतात कारण मानवी शरीरात प्रविष्ट होणाऱ्या वैश्विक लहरी तळहातामधून निघतात देवाला ओवाळलेल्या आरतीची ऊर्जा तळहाताद्वारे शरीराला दिली जाते आणि ती अधिक परिणामकारक ठरू शकते याचबरोबर जपानी रेगीशास्त्र आणि आरती ग्रहण या साम्य असल्याचंही सांगितलं जातं रोज आरती ग्रहण करणाऱ्या व्यक्तीचं मुख आणि नेत्र तेजपुंज होता हो तर होतातच शिवाय कालांतरानं त्यांच्या हातातून वाहणाऱ्या वैश्विक लहरी देखील अधिकाधिक प्रभावी होत जातात असाही बऱ्याच जणांचा अनुभव आहे याचबरोबर मंदिरातील आणि घरातील देवपूजा झाल्यानंतर तीर्थप्रसादा इतकंच महत्व आरती ग्रहणाच आहे त्यासाठी विष्णू पुराण सांगतं की दिव्याची ज्योती ज्याप्रमाणे नित्य ऊर्ध्वगतीनं तेवत असते अगदी त्याप्रमाणे दीपदान करणारे साधक आध्यात्मिक दृष्ट्या उच्च पातळीवर असतात याचबरोबर देवाच्या निरंजनातील ज्योतीचा स्पर्श ज्याच्या विविध गात्रांना होतो त्या व्यक्तींना लाखो यज्ञातील अवभृत स्नानाचं फळ मिळतं असंही स्मृतीवचन आहे हे विधान थोडं अतिशयोक्तीचं वाटत असलं तरी यावरून आरती ग्रहण किती महत्वाचं आहे हे लक्षात येतं याचबरोबर आरती का करतात आणि ती पूजनाच्या शेवटीस का करतात तर याची अशी उत्तरं मिळतात की आरती केल्यानं पूजा करताना झालेल्या चुकांची माफी मिळेल असं वरदान स्वतः देवांनीच दिलंय अशी आख्यायिका आहे याचबरोबर त्याचा दुसरा भाग म्हणजे जरी श्री गणेशाची पूजा केली तरी आरती सगळ्या देवांची करत असतात कारण त्यामुळे अद्वैत भावना दृढ होते अर्थात सगळे देव आपल्या आराध्य देवतेचं चा स्वरूपच आहेत हे आपण मानलं आहे हे सुद्धा निश्चित केलं जातं याचबरोबर शेवटचा भाग असा की ज्यावेळी बळी प्रथा जी समाजात रूढ होती त्यावेळी भगवान श्रीराम आणि भगवान श्री कृष्ण यांनी ती बंद केली त्यावेळी देवता असंतुष्ट झाल्या त्यांना बळी देण्यात येणार नाही पण त्याबद्दल आपल्याला केवळ कापुराची आरती केली जाईल असं ठरलं हे मान्य झालं अशी सुद्धा एक आख्यायिका आहे आणि तेव्हापासून आरती करतात आणि आरती झाल्यावर ती ग्रहण सुद्धा करतात याचं उत्तर विष्णू धर्मोत्तर आहे शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे घर असो किंवा मंदिर देवाची पूजा झाल्यानंतर घंटा आणि शंखनादासह आरती केली जाते आरती शिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली गेली म्हणून पूजा सुरू करण्यापूर्वीच अनेक जण आरतीची थाळी सजवून ठेवतात पूजेत आरतीचं इतकं महत्त्व आहे की त्याचं उत्तर स्कंद पुराणात देखील आहे या पुराणात म्हटलंय की जर एखाद्या व्यक्तीला मंत्र माहिती नसेल पूजेची विधी माहिती नसेल पण तो फक्त आरती करत असेल तर देव त्यांची पूजा पूर्णपणे स्वीकार करतात आरती झाल्यावर कापूर आरती केली जाते त्यामध्ये कर्पूर गौरम करुणावतारम सारम भुजगेंद्र हारम सदाव संतम हृदया रिविंदे भवन भवानी सहितं नमामी ही प्रार्थना म्हणत कापूर आरती ओवाडली जाते तर अनेक भाविक कापसाची वात किंवा कापूर लावून तूप किंवा तेलाचा दिवा लावून ही आरती करतात वात आणि कापूर याने केल्या जाणाऱ्या आरतीचं स्वतःचं महत्व आहे ज्या घरात दोन्ही वेळी देवाची पूजा केली जाते त्या घरात देव वास करतो असं म्हणतात शिवाय देवाची पूजा करणाऱ्यांना देव कोणताही त्रास होऊ देत नाही अशी सुद्धा श्रद्धा आहे मग कापसाची वात आणि कापूर वात लावून जी आरती केली जाते या दोन्ही प्रकारच्या आरतीमध्ये काय फरक आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे तर देवासमोर कापसाची वात तूप किंवा तेलात भिजवून तांब्याच्या किंवा पितळी दिव्यात लावली जाते तर त्यात जितकं जास्त तूप किंवा तेल असेल तितकी ज्वाला जास्त काळ जळते कापूर आरतीमध्ये मातीचा दिवा किंवा सुपारीवर साखर टाकून त्यावर कापूर ठेवला जातो तू, त्यातून देवाची आरती केली जाते कापूर आरती जास्त काळ जळत नाही ती लवकर थंड होते या कारणाने सुद्धा कापसाची वात तुपात भिजवून आरती करून ती ग्रहण केली जाते आरतीचं धार्मिक महत्त्व असलं तरी त्याचं वैज्ञानिक महत्त्वही तितकंच आहे वात तूप आणि कापूर यामुळे जेव्हा वातावरणात एक अपूर्व सुगंध पसरतो त्यामुळे आसपासच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ लागतो शिवाय आपल्या शरीरातील झोपलेली आत्मा जागृत होते आणि त्यामुळे मन आणि शरीर ऊर्जावान बनतं आणि असं वाटतं की ईश्वराची कृपा जणू आपल्याला मिळाली आहे तर अशा प्रकारे आरती ग्रहण करण्यामागचं नेमकं कारण काय आणि आरती झाल्यावर ती ग्रहण का, का करावी मग आरती ग्रहण करताना ती दिव्याची असावी की कापुराची असावी या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे तुमच्याकडे दररोजच्या देवपूजेमध्ये तुपाच्या वातीची आरती ग्रहण केली जाते की कापूर वातीची आम्हाला कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका